नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे तुळशी बागेतील भक्ती नेक्स्ट या शॉपमध्ये. शॉपचा संपूर्ण ॲड्रेस आहे तुळशीबाग गणपतीच्या पाठीमागे दोन नंबर शॉप. आज आपण येथील daily wear, office wear, party wear, designer one piece, cord set जोडी ऑफर पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
सहाशे रुपयाला दोन आहेत, पाहू शकता. ऑफिस वेअर साठी साडेतीनशेला एक, सहाशेला दोन. प्राइस पाहू शकताय आपण.
एक मिनिट साईड.
त्याच्यावर अशी पॅन्ट, टॉप ऑफिस वेअर साठी, डेली वेअर साठी एकदम छान येतात. आणि त्याच्यात क्वांटिटी पाहू शकताय आपण, किती कलर येतात. सर्व कॉटन मध्येच आहेत ना?
हा, कॉटन मध्ये आहे.
छान कलर आहे त्याच्यात अवेलेबल.
वीनेक मध्ये आहे, वीनेक आहे.
हो ना?
गोल रेट, गोल नेक मध्ये पण आहे.
गोल नेक मध्ये पण आहे ना?
हा.
छान आहे. तर एक घेतला तर साडेतीनशे, दोन घेतले दोन घेतले तर सहाशे रुपये.
हम्म. एक घेतलं सहाशे रुपयाला. एक घेतला तर साडेतीनशे, दोन घेतला तर सहाशे रुपये.
छान आहेत बघा, पाहू शकता कलर.
कॉटन मध्ये ते फॅब्रिक कॉटनचा आहे.
हो, पूर्ण कॉटन मध्ये.
कॉटन.
कलर क्वांटिटी खूप आहे. छान छान कलर अवेलेबल आहेत. हे असे सेट असणार आहे ना दादा सर्व?
हा, पूर्ण असे लावलेले पॅन्ट सेट आहे. बघा,
छान आहे.
कलर डिझाईन अलग अलग आहे.
हो, प्रत्येकाचे कलर आणि डिझाईन वेगवेगळे असणार आहे ना?
हा,
पाहू शकताय, लहरियामध्ये पण आहे, बांधणीमध्ये पण आहेत. प्युअर कॉटन आहेत आणि
डिस्काउंट करून सतराशे पन्नास ला फक्त.
सतराशे पन्नास.
हा, अलग अलग प्राईसचे आहेत, तेराशे पासून चालू.
हो ना?
हा, बारा
ऑफिस वेअर साठी एकदम छान आहेत बघा.
थ्री पीस मध्ये कॉट सेट आहे, पॅन्ट सेट आहे.
आणि ही कॉड सेटचं काय रेंज आहे सर?
आठशे रुपये, सातशे आठशे रुपयाला सेट आहे. पंधराशे मध्ये दोन बसतात. कोणचे पण दोन, कोणचे पण घ्या.
पंधराशे रुपयामध्ये दोन. छान आहे. तर
विनर मध्ये कॉलरचे आहेत, विनेक आहे. विनेकचा सेट घेतला तर सातशे रुपयाला, तेराशे दोन बसतात.
तेराशे रुपयामध्ये दोन.
हा, विनेक मध्ये बघा ना, मसलिनमध्ये ते कपडा क्वालिटी चांगला आहे.
हो, छान आहे.
मसलिनचे पॅन्ट आहे, टॉप आहे, टू पीसचा सेट आहे विनेक. कॉट दोन घेतलं तर तेराशे, एक घेतलं तर सातशे रुपये.
दोन घेतले तर तेराशे रुपये. छान आहे.
मसलिनचा आहे ताई, कपडा क्वालिटी चांगला आहे, एकदम सॉफ्ट आहे.
हो ना? कपडा एकदम सॉफ्ट आहे, छान आहे कपडा.
हा, वॉशेबल आहे, मशीन वॉश, हँड वॉश कसं पण यूज करा तुम्ही.
हो, छान आहे कपडा, छान आहे एकदम.
आणि अशी प्लेन मध्ये पॅन्ट येणार आहे ना त्याच्यावरती?
स्ट्रेट पॅन्ट येते मॅडम, स्ट्रेट पॅन्ट येते. नाडीची पॅन्ट आहे, कसं पण यूज करू.
हो, छान आहे. सात मध्ये दोन कॉड सेट ना?
हा, तेराशे मध्ये दोन आहेत. कॉट सेट घेतला तर सात आठशे रुपयाला एक आहे, पंधराशे दोन आहेत.
पंधराशे दोन,
आणि विनेक मध्ये घेतलं तर सातशे रुपयाला एक आहे, तेराशे दोन आहे.
तेराशे दोन. छान आहे. तर त्याच्यात कलर क्वांटिटी पाहू शकताय आपण.
बघा ना.
छान असे कलर आहेत. हे तेराशे रुपयामध्ये दोन भेटणार आहेत आपल्याला कॉडसेट वीनेक मध्ये.
प्लेन.
आणि ह्या कॉलरची रेंज आहे सर? ठीक आहे सर, ह्या कॉलरची काय रेंज आहे?
हा सातशे रुपयाला बसतो तो कॉल,
सातशे रुपयाला कॉलरचा आहे, सातशे रुपयाला.
सातशे रुपयाला.
छान आहे, फॅब्रिक पण एकदम छान आहे.
व्हर्टिकल मध्ये येते ताई, कपडा क्वालिटी आहे, कसं पण यूज करू शकतो.
हो ना? हो
व्हर्टिकलचा आहे कपडा चांगला आहे, वॉशेबल आहे, कसं पण यूज करू.
हो
साईड पॉकेट येणार, स्लीव्ह आतमध्ये.
हो, छान आहे एकदम.
व्हर्टिकलचा आहे, रिबनचा आहे, ते टू पीस रिबनचे आहेत. हे कॉट सेट घेतलं तर व्हर्टिकल मध्ये येते.
हो, आणि ह्याचे काय रेंज आहे?
हे आठशे रुपयाला एक, पंधराशे दोन, कोणचे पण घेऊ. हे विनर आले सध्या चालला, फॅन्सी आहे, एकदम सॉफ्ट आहे, वॉशेबल आहे, मागे नॉट आहे, साईड पॉकेट आहे.
आठ. छान आहे हा पण, फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. आणि
व्हर्टिकलचा आहे, फॅब्रिक कसं पण वापर,
हो, तुम्ही कसं पण वॉश करा, एकदम छान आहे.
मशीन वॉश, हँड वॉश कसं पण यूज करू.
हो, नॉट पण आहेत आणि कलर एकदम फ्रेश आहेत. कलर पाहू शकता आपण त्यात, छान कलर आहेत एकदम. हा पण त्यातलाच आहे ना सर?
हा, यातले सगळे साईज नुसार भेटेल सगळे.
आपल्याकडे किती पासून साईज भेटेल?
Size M to double X L पर्यंत आहे.
M to double X L.
हा.
छान आहेत बघा कॉड सेट.
त्याला दोन आहे, छान दोन.
पंधराशे रुपयाला दोन.
हा, हे बघा,
याच्यावरची पॅन्ट कशी असणार आहे मॅम?
त्याच्यावरची पॅन्ट अशी आहे. ह्याच्यामध्ये भरपूर हा ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत.
सेम आहे ना?
हा हा दोन हजाराचा आहे, सतराशे पन्नास ला बसेल.
सतराशे पन्नास.
हा, ह्याच्यावरची ओढणी पण खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पाच कलर आहेत. हा बघा, हम्म.
वा, ओढणी खूप छान.
पाच कलर भेटतील यामध्ये.
याची पॅन्ट कशी आहे?
ह्याची पॅन्ट पण ब्लू कलर आहे अशी. हा बघा. हा पॅन्ट आहे.
छान आहे.
ह्याच्यामध्ये पण तीन कलर आहेत. बावीसशेचा पीस आहे, दोन हजारापर्यंत येतो. ओढणी खूप सुंदर आहे, ऑर्गनचा पॅटर्न आहे, लेटेस्ट आलेला.
हो, ऑर्गेन्झा आहे ना हा?
ह्याच्यामध्ये हा पण छान आहे. ह्याची ओढणी पण खूप सुंदर आहे. हा, हा बघा, हा ओढणी आहे.
हो, ओढणी खूप,
अडीच मीटर पूर्ण दुपट्टा आहे, साडी पण आहे पुरा.
हो छान आहे.
ह्याच्यामध्ये पण तीन कलर भेटतील तुम्हाला.
ऑर्गेन्झा आहे ना?
हा, ऑर्गन्झा. हा, व्हाईट वाला दाखवते.
असे कॉन्ट्रास्ट पॅन्ट आहे ना त्याच्यावरती?
हा, नाही, हा कॉन्ट्रास्ट पॅन्ट आहे. हा बघा, ज्यूट सिल्क मध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण चार कलर भेटतील तुम्हाला, पॅटर्न वेगळे वेगळे.
हो.
ह्याचे पण कलर छान आहेत.
याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला एकोणीसशे पन्नास आहे, सतराशे पन्नास ला बसतो.
सतराशे पन्नास.
हा, हा वन्नी आहे. हे ऑफर मध्ये लागलेले आहेत पंचवीसशेला दोन. टॅटूची ब्रँड आहे, कलर कपडा खूप छान आहे. ह्याच्यामध्ये पाच कलर भेटतील तुम्हाला.
छान आहे.
फुलबाई आहे आतमध्ये, फुल स्टिचेबल पॅन्ट येतात.
सतराशे रुपयाला दोन.
हा, पंचवीस सत्तावीसशेला दोन आहेत.
हा ना,
हा बघा, ह्याच्यामध्ये पण पाच कलर आहेत. हा बघा, मल्टी कलर हा पण तुम्हाला दोन हजाराचा आहे, अठराशे पन्नास पर्यंत बसतो. वन्नी वगैरे खूप छान आहे.
अठराशे पन्नास.
हा, अठराशे पन्नास. लेटेस्ट आलेला पॅटर्न आहे, गणपती स्पेशल. हा बघा, दुपट्टा खूप छान आहे.
हो, छान आहे दुपट्टा.
हा सतराशेचा आहे, पंधराशे पर्यंत बसेल. ह्याचा पण दुपट्टा खूप सुंदर आहे. याच्यामध्ये तीन कलर भेटतील.
आणि ह्याच्यात साईज किती भेटेल मॅम आपले?
साईज सगळे मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो ना.
हो. हा बघा, वडणी खूप छान आहे. हा बघा, वडणी खूप सुंदर आहे.
हो, याची रेंज काय म्हंटल मॅम?
हा सतराशेचा आहे, पंधराशे पर्यंत बसतो. ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत.
पंधराशे. हो, छान आहे, ओढणी छान आहे.
हा बघा, व्हाईट बेस मध्ये खूप छान छान कलर आले. हा बघा, हा व्हाईट मध्ये, ह्याच्यामध्ये पण सगळे साईज आहेत.
व्हाईट मध्ये आहे ना?
M to double M to double X L पर्यंत सगळे साईज भेटून जातील.
हो ना.
हा पण कपडा क्वालिटी एक नंबर आहे.
हो, तुम्ही कसं पण वॉश करा, एकदम छान आहे.
कसंही वापरा, वॉश करा. हा वडणी पण खूप सुंदर आहे बघा. ह्याची पण वडणी खूप मोठी आहे. हा बघा, खूप सुंदर दुपट्टा आहे ह्याचा पण.
वाव, छान आहे एकदम.
भक्ती नेक्स्ट म्हणून शॉप आहे आपलं.
छान आहे का
थोडं भरीव मध्ये ह्याच्यामध्ये पण तीन कलर आहेत मॅडम.
वर्क मध्ये ना?
वर्क मध्ये त्या बावीसशे पर्यंत बसून जाईल. हा पण सुंदर आहे. ह्याची म्हणजे खूप भरलेली आहे.
छान आहे वर्क, छान केलेलं आहे त्याच्यावरती.
हा हा स्टोन वर्क आहे फॅन्सी मध्ये.
स्टोन वर्क आहे ना? फॅन्सी मध्ये आहे.
हा,
दुपट्टा खूप मोठा आहे.
अडीच मीटर पूर्ण दुपट्टा आहे.
हो, पॅन्ट पण सेम आहे अशी.
आता अनारकलीची फुल फॅशन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन कलर भेटतील.
अनारकली ना?
हा, आता फॅशन लेटेस्ट आहे. बाहेर घ्यायला गेला तर तुम्हाला पण तीन तीन हजाराला भेटतो, आपल्याकडे ओनली बावीसशे रुपयाला आहे. फुल घेर आहे. हा बघा,
बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये फुल घेर आहे.
हो, कटवर्क मध्ये आणि
कट वर्क मध्ये पॅन्टीला पण अशी छान डिझाईन आहे. हा बघा, ओढणी पण खूप सुंदर आहे.
हो,
ह्याच्यामध्ये तीन कलर भेटतील तुम्हाला.
छान आहे एकदम.
लक्ष्मी रोडला तुम्हाला तीन हजाराच्या खाली नाही भेटत, आपल्याकडे फक्त बावीसशे पंधराशेला भेटेल तुम्हाला.
पंधराशे रुपये.
हा पण छान आहे.
याची ओढणी कशी आहे ना?
ह्याची म्हणजे सिंपल आहे, अशी छान आहे ते. खूप मोठी आहे, अडीच मीटर दुपट्टा आहे. हा बघा,
हो, छान आहे एकदम.
सुंदर ड्रेस आहे हा पण. ह्याच्यामध्ये तुम्हाला हाच कलर भेटेल.
हो,
हा बघा, दोन हजारापर्यंत हा पण लेटेस्ट आलेला आहे. प्युअर कॉटन मध्ये आहे. ह्याच्यामध्ये एक व्हाईट कलर येतो. हा पॅन्ट आहे, हा दुपट्टा. हा बघा.
वर्क छान केलेलं आहे.
हा सिंपल सोबर आणि डिसेंट लुक आहे.
हो
हे बघा, अठराशे मध्ये दोन खूप छान आहे. सिल्क मध्ये ड्रेस आहे, ऑर्गन्झाचा दुपट्टा आहे.
हो, तुम्ही ऑफिस वेअर साठी, डेली वेअर साठी एकदम छान आहे.
हा एकदम छान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातील. हा बघा, हा खूप छान पॅटर्न आहे.
हो,
प्युअर कॉटन मध्ये आहे, थ्री पीस मध्ये आहे हा. हा तुम्हाला ओनली सातशे रुपयाला भेटेल.
सातशे रुपये,
हा चौदाशेला दोन.
चौदाशे रुपयाला दोन.
हा हा पण छान प्युअर कॉटन आहे.
छान आहे. तर कॉटन मध्ये, व्ही नेक मध्ये छान आहे.
हा बघा, हे पण तुम्हाला छान माहित असे व्ही नेकचे टू पीस मध्ये आहे. ते तुम्हाला पंधराशेला दोन भेटून जातील. कलर कपडा भरपूर आहे ह्याच्यामध्ये.
पंधराशे रुपयाला दोन.
दोन. हा
वाव, छान कलर आहे. तर तुम्ही कसं पण वॉश करा.
हे पण छान आहे. वॉश करा. हो, ऑफिस वेअर आहे, डेली वापरू शकता, ऑफिसला वापरू शकता. कलर कपड्याची फुल गॅरंटी आहे.
हो,
हा, ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहे.
छान आहे. तर पाहू शकताय, पोस्टर पीस आहे. तर
बघा, चौदाशेला दोन.
पंधराशेला दोन, चौदाशेला दोन,
आणि हे कॉट सेट आहे, हजारचे आहेत, आपल्याकडे ओनली नऊशे रुपयाला भेटतात. कलर कपड्याची फुल गॅरंटी आहे.
फक्त नऊशे रुपये.
नऊशे रुपये. पाठीमाग नॉट आहे, साईडला पॉकेट आहे, फुल बाय आहे आतमध्ये.
हो, आणि फॅब्रिक एकदम छान आहे.
हे नऊशे रुपयाला एक. खूप छान आहे, कलर कपड्याची फुल गॅरंटी आहे.
हो, छान आहे ते.
हे बघा, अशी कुर्ती आहेत आपल्याकडं ओनली सातशे रुपयाला. एकदम भारी क्वालिटीच्या कुर्ती आहेत.
वाव, छान आहे.
सगळे साईज अवेलेबल आहेत, मीडियम पासून तर डबल एक्सेल पर्यंत. त्या कुर्ती पण आहेत आपल्याकडं. फुलबाई आहे, अस्तर लावलेलं आहे, साईडला अशी नोट आहे.
अस्तर पण आहे आतमध्ये छान असं. हो,
खूप छान पॅटर्न आहे हा बघा.
ऑफिस वेअर साठी एकदम छान कलेक्शन आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातील. म्हणजे वेगळे वेगळे पॅटर्न आहेत आणि छान कलर आहेत लाईट कलर मध्ये पण. हा, ओनली सातशे रुपयाला. फॅब्रिक खूप सुंदर आहे.
हो, सातशे रुपयाला फक्त.
सातशे रुपये.
तुम्ही ह्याच्यावर कुठली, हा, कुठली
येलो, गोल्डन, ब्लॅक, व्हाईट कुठली पण चालू शकते याच्यावर.
हो,
आपल्याकडे पॅन्टी पण खूप छान आहेत कॉटनच्या. सहाशेला दोन आहेत, त्याला तीन लेगिन आहेत. खूप छान, याच्यामध्ये भरपूर कलर भेटतील तुम्हाला.
कितीला आहे लेगिन्स?
साडेआठशेला तीन, तीन ऑफर मध्ये लावले आहेत.
साडेआठशे रुपयाला तीन. ऑफर मध्ये आहेत का? ह्यात कलर किती भेटतील?
कलर सगळे अवेलेबल आहेत, फक्त व्हाईट सोडून बाकी सगळे कलर आहेत.
हो ना.
हा पॅन्टी आहे, ह्या पॅन्टीचा फॅब्रिक खूप सुंदर आहे. सहाशेला दोन पॅन्टी आहेत. कसेही वापरा, फ्री साईज मध्ये पॉकेट आहे दोन्ही साईडला. लायक्रा मटेरियल मध्ये हे पॅन्टी खूप सुंदर आहे.
हो,
त्याच्यामध्ये भरपूर कलर भेटून जातील.
सहाशे रुपयाला दोन.
दोन असे आपण सिंगल घ्यायला गेलो ना पॅन्ट पाचशे रुपयाला एक आहे.
छान आहे त्या.
ऑफर मध्ये लावले म्हणून सहाशे पर्यंत दोन भेटून जातील तुम्हाला.
हो,
फक्त हजार रुपयाला ब्लॅक कलर मध्ये.
वाव, छान आहे.
खूप छान आहे, ओनली हजार रुपयाला.
हजार रुपयाला.
हा, फ्रील वाल्या भाई आहेत. सगळे साईज मध्ये अवेलेबल आहे, मीडियम टू डबल एक्सेल.
हा ना, वन पीस फक्त हजार रुपये.
हा, वन हजार रुपये, फक्त हजार रुपयाला. खूप छान ऑफर आहे. बाहेर घ्यायला गेला तर तुम्हाला पंधराशेच्या खाली नाही भेटत.
हो, छान आहे.
आपल्याकडे खूप रिजनेबल रेंज मध्ये भेटते.
आणि त्याचं फॅब्रिक पण एकदम छान आहे. फक्त हजार रुपयाला वन पीस आहे.
हजार रुपयाला वन पीस. हे बघा, हा वन पीस तुम्हाला फक्त बाहेर घ्यायला गेलं तर दोन हजाराला आहे, आपल्याकडे ओनली पंधराशे रुपयाला. फुल घेर आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन कलर भेटून जातील.
वाव, छान आहे. याच्यात साईज अवेलेबल आहे ना?
हा, मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज आहेत. खूप छान आहे हा पण.
हो,
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातील. तीन हजाराला भेटतो, आपल्याकडे ओनली सतराशे रुपयाला आहे. जॅकेट, बेल्ट, ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत. हा बघा, हा जॅकेट आहे.
जॉकेट आहे ना?
हा हा बेल्ट आहे ह्याच्यावर.
वाव, छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हा पण सुंदर. हे दोन हजाराचं आहे, सतराशे पन्नास पर्यंत बसून जाईल.
सतराशे पन्नास.
हा, ह्याच्यामध्ये चार कलर भेटतील तुम्हाला.
छान आहे. हो ना, छान आहे एकदम.
कपडा क्वालिटी एक नंबर आहे.
हो, ह्याच्यात कलर मिळतील ना मॅम?
चार कलर आहेत मॅडम त्यात.
ह्याच्यात पण पाच कलर आहेत. एक नंबर आहे. अजून हे कुठे अवेलेबल नाही, आपल्याकडे आहेत.
हो, कलर एकदम छान आहे.
त्याच्यामध्ये साईज मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळे साईज मिळून जातील. ह्याच्यामध्ये पाच कलर आहेत मॅडम. हा बघा, हा पॅन्ट येतो. हा एक कलर आहे, हा एक आणि हा एक कलर आहे.
याची रेंज काय आहे?
हे तुम्हाला बाराशेच आहे, हजार पर्यंत बसून जाईल.
हजार रुपयापर्यंत.
हा,
एकदम छान आहे.
कलर कपड्याची फुल गॅरंटी आहे, प्रिंट वगैरे जात नाहीये.
हो,
हा बघा, मस्त पीस आहे, फुल पॅन्ट आहे.
छान. ऑफिस वेअरला पण तुम्ही यूज करू शकता, डेली वेअर साठी.
हे ड्रेस पंधराशे पंधराशेचा आहे, तेराशे पन्नास ला बसतात, ऑफर मध्ये लावले आहेत.
तेराशे सव्वीसशे रुपयाला दोन.
सव्वीसशेला दोन. दोन. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातील.
हो, छान आहे.
ओढणी पण खूप सुंदर आहे याची. हा बघा,
कॉन्ट्रास्ट ओढणी आहे ना,
कॉन्ट्रास्ट ओढणी.
छान आहे.
लायक्रा मटेरियल मध्ये आहे, स्टिचेबल पॅन्ट येतो. बाराशेचे आहेत, हजार पर्यंत बसतील. ह्या खूप छान आहेत.
हजार रुपयापर्यंत.
हा, हजार रुपये पर्यंत. कलर कपड्याची फुल गॅरंटी आहे.
हो, छान आहे.
हा बघा, हा दोन हजाराचा ड्रेस आहे, सतराशे पन्नास ला मस्त. ओढणी खूप सुंदर आहे याची पण. पाच कलर आहेत. हे वन पीस आहे. मी बाहेर घ्यायला गेला तर चार हजाराला आहे, आपल्याकडे फक्त बावीसशे.
बावीसशे रुपये.
हा, ह्याच्यामध्ये तीन कलर भेटून जातील तुम्हाला.
आणि ह्याची काय रेंज आहे?
हा दोन हजाराचा आहे, अठराशे पर्यंत बसतो. ह्याचा पण अडीच मीटर दुपट्टा आहे, फुल साडी पण नाही, छान डिझाईन आहे अशी.
हो,
यामध्ये सिंगल पीस आहे, हाच कलर भेटून जाईल. हा पण खूप छान आहे, जरदोशी वर्क मध्ये आहे.
त्याची काय रेंज आहे?
हा तुम्हाला सतराशे पर्यंत जाईल, दोन हजाराचा आहे.
हो ना,
हा बघा, हा पण सतराशे पर्यंत खूप छान आहे. ह्याची पण ओढणी खूप सुंदर आहे. हाच कलर भेटून जाईल तुम्हाला, दोन हजाराचा आहे, सतराशे पर्यंत.
हो ना. आणि ह्या ऑर्गेन्झा
हा वाला हे तुम्हाला सत्तावीसशे रुपयामध्ये दोन भेटतील.
सत्तावीसशे रुपयामध्ये दोन.
हा,
छान आहेत एकदम.
हा पण छान. ह्याच्यामध्ये पाच कलर अवेलेबल आहेत.
हो ना.
हा हा प्युअर कॉटन आहे, मल कॉटन, दोन हजाराचा आहे, अकराशे पर्यंत बसून जाईल. ह्याच्यामध्ये चार कलर भेटतील तुम्हाला.
त्याची काय रेंज म्हटलं?
हे दोन हजाराचं आहे, अठराशे ला बसेल.
अठराशे रुपये.
हा
छान आहे,
हा बघा, हे सिल्क मध्ये आहे. ह्याच्यामध्ये बी तीन कलर आहेत, एक रामा ग्रीन, एक ब्लू आणि हा प्युअर सिल्क आहे. सतराशे पर्यंत बसेल हा पण.
छान आहे ते एकदम.
ह्याला पण फुलबाही आहेत आतमध्ये, तुम्ही हवं तसं लावू शकता.
हो, छान कलेक्शन आहे. नक्की एकदा शॉपला विजिट करा.
हा बघा, हा पण छान आहे, जूट सिल्क मध्ये.
हे रेडची काय रेंज आहे?
तो दोन हजाराचा आहे, बावीसशेचा आहे, दोन पर्यंत येतो रेड वाला.
हो ना.
हा हा ब्लू बावीसशेचा आहे, दोन हजारापर्यंत येतो. ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत.
हो.
हा वाला ह्याच्यामध्ये पण तीन कलर आहेत. हा पंधराशे पर्यंत बसेल.
पंधराशे रुपये.
हो, ओनली पंधराशे.
ओढणी खूप मोठी आहे त्याच्यावर पण.
खूप मोठी आहे. हा बघा, हा तुम्हाला हे सतराशेचा आहे, पंधराशेला बसेल. सुंदर आहे. तीन हजारामध्ये दोन येतील ह्यातले.
हो ना.
ते बत्तीसशे मध्ये दोन येतील तुम्हाला.
छान आहे ते पण.
हा बघा, हे दोन हजाराचा आहे, सतराशेला बसेल. ह्याच्यात पण चार कलर आहेत.